हॅलो, चला पुरा आवाज यायला का रे? चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी AG Patil पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. सर्वांना आवाज व्यवस्थित येतोय, सर्वांना व्यवस्थित दिसतंय? एकदा मला स्पीडमध्ये सांगून द्या. लिंक आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल इकडे तिकडे वना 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 लिंक पोहोचवा. जे लेकरं चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनल एकदा सबस्क्राईब करा, व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक हाणून घ्या. तर पोरांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला सुंदर अशा जीकेच्या प्रश्नांचं अगदी आपल्या पॅटर्ननुसार स्पष्टीकरण इथे काय करायचंय बघायचं आहे सर्वांना. ओके, सुंदर अशी गुड इव्हिनिंग. सर्वांनी असं सुंदर पद्धतीने जेवण केलं असेल तर चला आता एकदा लिहूया. ओके, त्याआधी सर्वात महत्वाची गोष्ट, जे पोरं पोलीस भरतीची तयारी करताय तर पोलीस भरतीची स्पेशल बॅच आपण सुरू केलेली आहे. आजपासूनच लाईव्ह बॅच तिथे सुरू झालेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर असणार आहेत. एखाद्याला वाटलं संपूर्ण लेक्चर मला हवे आहेत तर संपूर्ण देखील लेक्चर तुम्हाला या बॅचमध्ये उपलब्ध आहे. या बॅचमध्ये तुम्हाला पुस्तक देखील घरपोच होणार आहे. बॅच पूर्ण तुम्हाला 1099 रुपये ते 12 महिने कालावधीची बॅच असणार आहे. ज्या लेकरांना बॅच परचेस करायची आधी खाकी आणि मग बाकी, तर आताच आपली The AK Academy ची ॲप डाउनलोड करून तुम्ही बॅच तिथे काय करू शकतात, परचेस करू शकतात. अधिक माहितीसाठी परवा 9370706679 या नंबरवरती मला कॉल किंवा मेसेज तुम्ही करू शकतात. 9370706679. त्यानंतर पुढे परवा ज्यांना फक्त बॅच परचेस करायचे, फक्त batch live plus recorded lecture असणारी बॅच तुम्हाला 499 रुपयामध्ये उपलब्ध आहे. जे पोरं सरळ सेवेची तयारी करताय, रेल्वे भरती, सरळ सेवेच्या इतर एक्झाम, सर्व एक्झामसाठी महत्वपूर्ण अशी असते तुमची, ही फक्त तुम्हाला 1199 रुपयामध्ये सध्या उपलब्ध आहे. ज्या पोरांना फक्त पाटलाचा ठोकळा नावाचं पुस्तक परचेस करायचं आहे तर ते पुस्तक तुम्हाला 899 रुपयात उपलब्ध आहे. तेही तुम्ही काय करू शकतात, तिथे परचेस करू शकतात. तर चला बरोबर, पहिला क्वेश्चन आपल्या समोर आला आहे. इस्रोने कोणत्या राज्यात अंतराळ प्रयोगशाळा स्थापन केली आहे? इस्रोने कोणत्या राज्यात अंतराळ प्रयोगशाळा स्थापन केलेली आहे असा पहिला क्वेश्चन आपल्या समोर आलेला आहे. पहिल्या प्रश्नाचं ऑप्शन आहे महाराष्ट्र, ओडिसा, केरळ आणि अरुणाचल प्रदेश. तर याचं योग्य उत्तर कोण देत आहे? पोरा इस्रोवरती हा क्वेश्चन आपल्याला विचारलेला आहे. ओके, चला झनाझन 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 एकदा लिंक शेअर करायची आहे सर्वांनी, सुंदर हाताने लाईक लेकरांनो तिथे हाणून घ्यायची आहे. व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल इकडे तिकडे व्हना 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 लिंक पोहोचली पाहिजे बाबड्या. ओके, ज्यांना बॅच परचेस करायचे, पुस्तक परचेस करायचे, आत्ताच आपली The AK Academy ची ॲप डाउनलोड करून तुम्ही परचेस करू शकता.
इस्रोने कोणत्या राज्यात अंतराळ प्रयोगशाळा स्थापन केली आहे? महाराष्ट्र, ओडिसा, केरळ की अरुणाचल प्रदेश? राईट रे पठ्ठ्यो, याचा योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश नावाचं जे राज्य आहे भारताच्या सर्वात पूर्वेकडील राज्य आहे पुरव. भारताच्या सर्वात पूर्वेकडचं ठिकाण कोणतं आहे असा देखील क्वेश्चन आपल्याला विचारला जातो. भारताच्या सर्वात पश्चिमेकडचं ठिकाण कोणतं आहे? भारताच्या सर्वात पश्चिमेकडचं राज्य कोणतं आहे? भारताच्या सर्वात पूर्वेकडे अरुणाचल प्रदेश नावाचं राज्य आहे. अरुणाचल प्रदेश काय राजधानी रेची? अरुणाचल प्रदेश राज्याची राजधानी काय आहे कोण सांगतं? किंबथू नावाचं जे ठिकाण आहे, किंबथू हे भारताच्या सर्वात पूर्वेकडचं ठिकाण आहे. अरुणाचल प्रदेशाची राजधानी काय आहे? राजधानी काय आहे? भारताच्या सर्वात पूर्वेकडील राजधानी म्हणून असं त्याचं नाव आहे. तर अरुणाचल प्रदेशाची राजधानी काय आहे? सर्वात दक्षिणेकडे तर आपल्याला तमिळनाडू नावाचं राज्य आहे. सर्वात दक्षिणेकडे तमिळनाडू नावाचे राज्य, चेन्नई त्याची राजधानी आहे. ओके, सर्वात पश्चिमेला गुजरात नावाचे राज्य, गोरामाटा नावाचं ठिकाण आहे. पश्चिमेला गुजरात, गांधीनगर याची राजधानी आहे. तर सर्वात उत्तरेला परवा लद्दाख नावाचा केंद्रशासित प्रदेश आहे, लेह याची राजधानी आहे लद्दाख. ओके, तर लेकरांनो अरुणाचल प्रदेश राज्याची राजधानी काय आहे? इटानगर. इटानगर ही अरुणाचल प्रदेश या राज्याची राजधानी आहे. काय? इटानगर अरुणाचल प्रदेश राज्याची राजधानी म्हणून तिथे ओळखली जाते. तर अरुणाचल प्रदेशामध्ये इस्रोने पहिली अंतराळ प्रयोगशाळा स्थापन केलेली आहे. आपल्याला क्वेश्चन देखील वारंवार तो तिथे विचारला जाईल, करंटचा महत्वाचा क्वेश्चन आहे. आता इस्रोचा जर आपण पूर्ण रूप काय आहे? इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, भारतीय अंतराळ संशोधन संस्था. ओके, व्हिडिओ ब्रेक होतोय का रे? इस्रोचं पूर्ण रूप काय आहे? व्हिडिओ ब्रेक होतोय एकदा मला सांगा. चला जनार्दन, व्हिडिओ ब्रेक होतोय. इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, भारतीय अंतराळ संशोधन संस्था, या इस्रोची स्थापना कधी झालेली आहे? इस्रोची स्थापना कधी झालेली आहे? तर 15 ऑगस्ट 1969 ला इस्रोची स्थापना झालेली आहे. इस्रोची स्थापना भारताच्या कोणत्या पंतप्रधानांच्या काळामध्ये झालेली आहे? म्हणजे जेव्हा इस्रोची स्थापना झाली त्यावेळेस भारताचे पंतप्रधान कोण होते? ओके, क्लिअर आहे, काही टेन्शन नाही. इस्रोची स्थापना झाली तेव्हा भारताचे पंतप्रधान होत्या इंदिरा गांधी, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून. कर्नाटक नावाचं राज्य, बेंगळुरू नावाचे शहर, इथे इस्रोचे मुख्यालय आहे.
कर्नाटक नावाच्या राज्यामध्ये. इस्रोचे सध्या अध्यक्ष कोण आहे रे प्रभू? इस्रोच्या अध्यक्षांची नियुक्ती राष्ट्रपतींमार्फत केली जाते. सध्या अध्यक्ष कोण आहे? व्ही नारायण इस्रोचे सध्या अध्यक्ष आहे. नारायण, व्ही नारायण इस्रोचे कितवे अध्यक्ष? 11वे अध्यक्ष आहे. कितवे? 11वे. इस्रोचे प्रथम अध्यक्ष कोण होते प्रभू? विक्रम साराभाई इस्रोचे प्रथम अध्यक्ष होते. विक्रम साराभाई, विक्रम साराभाई. भारतीय अंतराळाचे जनक म्हणून खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला ओळखलं जातं? खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला? नाही, व्हिडिओ ब्रेकच होतोय का रे? भारतीय अंतराळाचे जनक म्हणून खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला ओळखलं जातं? काही प्रॉब्लेम झाला आता की लेक्चर घेतलं की आपण एक तासापूर्वी. पीछे तो देखो पीछे. सर ब्रेक डान्स होत आहे. मला जर डान्स जमला असता तर नक्कीच ब्रेक डान्स केला असता मावशे, है की नाही? झिंगीलाला झिंगी. आत्ताच लेक्चर व्यवस्थित चाललं ना, आता काय प्रॉब्लेम झाला? साडेसाती लागली, आल्याची गेल्याची जवळच्याची लांबच्याची सगळ्यांची नजर उतरू दे. ओके, हो श्रद्धाताई, काही टेन्शन नाही, श्रद्धाताईचा पूर्ण सपोर्ट असतो. ओके, ते काय झालं कावळा सकाळी तो आंघोळ केली नव्हती ना बाबड्या, त्यामुळं गडबड झाली. कावळा नारळ फोडा, येतो घेऊन एखादं. ओके ठीक आहे. प्रथम विक्रम साराभाई आहे. भारतीय अंतराळाचे जनक आपण यांना म्हणतो, भारतीय अंतराळाचे जनक. आणि मिसाईल मॅन कोणाला म्हणतो रे? भारतीय अंतराळाचे जनक मिसाईल मॅन कुणाला म्हटलं जातं? डॉक्टर APJ Abdul Kalam यांना मिसाईल मॅन म्हणून ओळखलं जातं. इस्रोने अवकाशात सोडलेला प्रथम उपग्रह कोणता आहे? प्रथम उपग्रह कोणता? 1974 साली सोडला होता आर्यभट्ट, 1974 आर्यभट्ट. आणि पहिला स्वदेशी उपग्रह कोणता आहे? रोहिणी. इस्रोने अवकाशात सोडलेला पहिला उपग्रह कोणता आहे? आर्यभट्ट आहे. ओके, तोही पॉइंट लक्षात ठेवा. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे, केरळची राजधानी तिरुवनंतपुरम आहे, ओडिसाची राजधानी भुवनेश्वर आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना 33% आरक्षण देणारं भारतातील पहिल्या. लाईक आणायच्या, लिंक शेअर करायच्या यार माझ्या पठ्यावर. चला जनात जन जनात जन जनात जन. अजून पण तसंच होत आहे. हॅलो माचेस, एक 2 मिनिटं काय करा, वेट करा. मी काय करतो, व्हिडिओ आपला वायफाय बंद करून परत चालू करतो, म्हणजे सुरू होऊ शकते. एक 2 मिनिटं फक्त.
हॅलो हॅलो, सर्वांना आवाज यायला? चला, सर्वांना आवाज व्यवस्थित येतोय? सर्वांना व्यवस्थित दिसतंय? एकदा मला स्पीड मध्ये सांगून द्या. ओके, आता क्लिअर आहे बाबड्या? काय म्हटलंय? स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना 33% आरक्षण देणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? ओके, चला राईट, आता क्लिअर झाला असेल. ओके, चला, या स्थानिक स्वराज्य संस्थेचा जर आपण विचार केला तर भारतामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था स्थापन करण्यासाठी कोणती समिती गठीत करण्यात आली होती? स्थापन करण्यासाठी, स्थानिक स्वराज्य संस्था स्थापन करण्यासाठी कोणती समिती गठीत करण्यात आली होती? कोणती समिती गठीत करण्यात आली होती भारतामध्ये? हॅलो, परवा दिसतंय का रे व्यवस्थित? हॅलो.